रात्र तेने सर्वार्थ पाविजे. जो श्री स्वामी समर्थ मंत्राचं नामस्मरण करतो त्याच्या सकल मनोकामना कोण पूर्ण करतं? स्वामी पूर्ण करतात. जप चुकवायचा नाही, पंचमहायज्ञ तुम्ही चुकवू नका. आणि नंतर मग काम्य सेवा आपले असतील, एखादा प्रश्न मार्गी लागावा म्हणून घेतलेल्या सेवा असतील, त्या सेवेला आपण प्राधान्य द्या. ज्यांना वाचता येतं त्यांनी स्वामी स्तवन, 11 माळी जप, 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत, एक माळ गायत्री मंत्राची असेल, एक माळ नवार्णव मंत्राची असेल, 11 वेळा महामृत्युंजय मंत्र असेल, संध्याकाळी रामरक्षा कालभैरवाष्टक असेल, सकाळ संध्याकाळ घरात गोमूत्र शिंपडण्याची सेवा असेल, ही सेवा पण त्या ठिकाणी करा. आणि आपलं एखादं काम मार्गी लागावं म्हणून तुम्ही नंतर ज्या सेवा घेता त्या सेवेला पण त्या ठिकाणी प्राधान्य द्या. सामुदायिक सेवा आहेत, त्या सेवेमध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्या. आता आपल्यातले भरपूर सेवेकरी दर आमोशा आणि पौर्णिमेला आगाशिवनगरला येतात आणि मला वाटतं गेली 2 पौर्णिमा आपल्या दुशाऱ्यातनं 1-1 हजार लाडू आगाशिवला महाप्रसादाला येतोय. ही सगळ्यात आनंदाची बातमी आहे, लक्षात ठेवा.
टाळ्या वाजवा.
का? कारण आज अनेकांनी विचारलं हे लाडू कुठनं आणले, म्हणले हे दुशेरेकरांचे लाडू आहेत, म्हणलं काळजी करू नका. अहो म्हणे लय भारी आहेत, म्हणलं दर पौर्णिमेला देणार आहेत असं मला त्यांनी सांगितलं, मला भेटतील म्हणलं. म्हणजे आज आपण काहीतरी गोडवा या गुरुचरित्र पारायणाच्या निमित्ताने सेवेकऱ्यांमध्ये निर्माण करताय. तुमच्या दुशेऱ्याच्या प्रत्येक सेवेकऱ्याला 10,000 गुरुचरित्राचं पुण्य लाडवाच्या माध्यमातून मिळतंय. हे किती मोठं पुण्य याची बाब आहे सांगा बरं मला.
टाळ्या वाजवा.
मला तुम्हाला काय सांगायचंय, पण आपणाला तेवढ्यावर थांबायचं नाही. आपणाला स्वामींचा प्रचार आपल्या गावामध्ये करायचा आहे, आपल्या लोकांमध्ये स्वामींचं महत्व रुजवायचं आहे, लक्षात घ्या. आणि आता उद्या तर कोजागिरी पौर्णिमा आहे, आपण न चुकता आता पारायणाला तर तुम्ही यालच, लक्षात घ्या. सकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान पारायण चालू होतं, महाप्रसादासहित 4 पर्यंत सर्व संपून जातं, लक्षात ठेवा. पण उद्याचं पारायण का महत्वाचं आहे? उद्याची पौर्णिमा लक्ष्मीकारक पौर्णिमा आहे. कोणती? आणि उद्याच्या तिथीला केलेलं गुरुचरित्र पारायण हे खरं तर अनंत पटीनं पुण्य मिळवून देणार असतं. म्हणून आपल्याला सांगणं आहे, उद्याचं गुरुचरित्र कोणीही चुकवायचं नाही.
नाही.
आपण तिथं येण्याचा प्रयत्न करा. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी काळजी करू नका, आपल्याला फक्त हवन करायचंय. ज्यांना वाचता येतं त्यांनी पोथी बरोबर आणली तरी चालेल. आणि उद्या संध्याकाळी मात्र दर पौर्णिमेला घरच्या घरी जी सत्यनारायण करतो ती उद्या संध्याकाळीच करायची, पण रात्री 12 वाजता एक कोजागिरी पौर्णिमेची पूजा आपल्याला करायची. आपल्या दुशेरे ग्रुपवरती सर्व माहिती आपण पाठवलेली आहे. आता किती जणांनी वाचली माहिती?